दिनांक 21/4/2024 रोजी मंगरुळपीर शहरात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय उत्तमराव देशमुख यांच्या प्रचारार्थ अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संजय भाऊ ठाकरे यांनी मंगरुळपीर स्थित सुभाष चौक ते दर्गा चौकपर्यंत रॅली करून प्रचार केला. सोबतच काँग्रेस व शिवसेनेचा वचननामा मतदारांना सुपूर्द केला. या प्रसंगी मंगरुळपीर काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष सलीम जागीरदार, माजी नगर परिषद सदस्य उमेद मिर्झा, कौमी तंजीम जिल्हाध्यक्ष मुख्तार खान, काँग्रेस SC सेलचे प्रदेश उपाध्यक्ष संजय वानखडे, पंचायत समिती सदस्य युनुस खान, अखिलभाई मनियार, फरिश्ता मानव सेवा संस्थाचे सर्व पदाधिकारी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, आप, संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे आणि जनता राहुलजी गांधी, शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब यांच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे. तसेच लोकशाही वाचवण्याकरिता इंडिया आघाडीचे उमेदवार संजयभाऊ देशमुख यांना बहुमताने निवडून द्या, असे आवाहन संजयभाऊ ठाकरे यांनी समारोपीय कार्यक्रमामध्ये केले आहे.